अटल बिहारी वाजपेयी जनसंघाचे पूर्व अध्यक्ष आणि देशातील विदेश मंत्री असताना विमानातून प्रवास करत होते. ते जेव्हा विमानात चढले तेव्हा त्यांच्यासमोर एक नीटनेटका, तडफदार, हँडसम तरुण येऊन उभा राहिला आणि स्मित हास्य देऊन अटल बिहारी वाजपेयी यांचं स्वागत त्याने केलं व त्यांना नमस्कार सुद्धा केला. तो त्या विमानाचा पायलट होता. त्या क्षणी अटल बिहारी वाजपेयी या पायलटला ओळखू शकले नाही, परंतु काही वर्षांनी याच पायलटने जेव्हा भारताच्या पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांना एक भयंकर आजारापासून त्यानं वाचवलं सुद्धा. तर कोण होता तो पायलट आणि नंतर भारताचा पंतप्रधान ज्याने अटल बिहारी वाजपेयी यांच्या आजाराचं निराकरण विदेशात केलं? नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राजकीय संवाद या सिरीज मध्ये असा राजकीय किस्सा जो राजकारणापलीकडची मैत्री जपतो. अटल बिहारी वाजपेयी जनसंघाचे पूर्व अध्यक्ष आणि देशातील विदेश मंत्री विमानात चढत होते. ही एक साधी सरकारी यात्रा होती, त्यासाठी वाजपेयी निघाले होते. ते जेव्हा विमानात चढले तेव्हा त्यांच्यासमोर एक नीट नेटका, तडफदार असा तरुण येऊन त्यांना दिसला, जो त्या विमानाचा पायलट होता. त्याने अटलजींना अगदी छान अशा हास्यासह नमस्कार केला. अटल बिहारी वाजपेयींना वाटलं तो आपल्याला मान देण्यासाठी नमस्कार करतोय आणि त्यांनीही अगदी हलकीशी मान हलवत त्या पायलटला प्रत्युत्तर दिलं व ते आपल्या जागी विराजमान झाले. तेरा वर्ष झाले या घटनेला. तोच प्रसंग, तोच पायलट आज अटलजींना आठवत होता. अगदी भावूक होऊन ते आठवत होते त्या पायलटने केलेल्या न विसरता येणाऱ्या मदतीला. कोण होता तो पायलट? अटल बिहारी का आठवत होते त्या पायलटला? अशी कोणती मदत होती जी त्याने अटलजींना केली होती? जाणून घेऊया. कारण तो पायलट म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून ते होते राजीव गांधी. तेव्हा ते राजकारणात कार्यरत नसल्याने अटलजी त्यांना ओळखत नव्हते. पण जून एकोणीसशे ऐंशी मध्ये छोटा मुलगा संजय गांधीच्या मृत्यूनंतर इंदिराजी या राजीव गांधींना राजकारणात आणतात. त्यानंतर राजीव गांधी अमेठीतून सांसद बनतात, पक्षाचे महासचिव बनतात आणि इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर देशाचे अध्यक्ष सुद्धा बनतात. असं नाहीये की वाजपेयी आणि राजीव गांधी यांचे संबंध नेहमीच फार छान किंवा जिव्हाळ्याचे होते. उलट ते राजीव गांधीच होते जे नेहमी मस्कऱ्या सुरात म्हणायचे, परिवार नियोजन तर कोणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून शिकायला हवं. वाजपेयींनी राज्यसभेच्या मार्गाने पुन्हा एकदा संसदेत प्रवेश केला. वाजपेयी जेव्हा संधी मिळेल तेव्हा काँग्रेसच्या नीतींचा विरोध करायचे, पण जेव्हा त्याच राजीव गांधींना माहीत झालं की अटल बिहारी वाजपेयी यांना किडनीमध्ये दुखणं आहे आणि त्याचा इलाज भारतापेक्षा जास्त अमेरिकेत चांगल्या प्रकारे होऊ शकतो, तेव्हा राजीव गांधी यांनी एक सरकारी प्रतिनिधी मंडळ स्थापन केलं व अटल बिहारी वाजपेयी यांना त्याचा अध्यक्ष केलं आणि त्यांची अमेरिकेला जाण्याची सोय केली.
त्यांनी वाजपेयींना हे देखील सांगितलं की प्रतिनिधी मंडळ परतून भारतात येईल, पण तुम्ही मात्र तिथेच राहा आणि न्यूयॉर्कमध्ये राहून तुमच्या किडनीचे उपचार करून घ्या. अखेर तो काळा दिवस आला आणि एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राजीव गांधींची हत्या झाली आणि त्यानंतर अनेक स्तरांवरून त्यांना श्रद्धांजली वाहिली गेली आणि संसदेत देखील त्यांना श्रद्धांजली वाहिली गेली. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी त्यांच्या ह्या राजीव गांधींसोबतच्या आठवणींना अगदी भावूक होऊन उजाळा दिला. आजकालच्या सत्तेच्या राजकारणात बघून अनेकांना विश्वासच बसणार नाही की कधी काळी राजकारण असं देखील होतं. लोक विपक्षातील नेत्यांची मदत करायचे आणि विपक्षातील लोक सगळ्या राजकीय विरोधानंतर देखील आपल्या नेत्यांना आठवायचे. कधी काळी राजकारणात अटल बिहारी वाजपेयींसारखे नेते देखील होते. हो होते, कारण सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये वाजपेयीजींची प्राणज्योत कायमची विझली. पण त्यांचा देह नाहीसा झाला असला तरी त्यांची कामं आणि त्यांची आठवण सदैव जनतेच्या मनात कायम जिवंत राहील. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि राजकीय किस्से जाणून घेण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.